राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की हे जे आपलं शेत बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये आपण बेड पाडलेले आहेत, ट्रॅक्टरने बेड पाडलेले आहेत आणि बेड पाडून त्याच्यावर आपण समजा उबडावत आणलेलं आहे जेणेकरून लेवल व्हावा म्हणून. तर बघू शकता तुम्ही, आणि टोकन यंत्रणा आपण त्याच्यावर सोयाबीन लावत आहेत. तर तुम्हाला बेड दाखवतो मी, हे बघू शकता तुम्ही बेड. थोडंसं सोयाबीन लावायला थोडंसं उशीर झालेला आहे, कारण की एवढ्या दिवस पाऊस नव्हता आणि आता पाऊस चालू आहे. तर आपण म्हणजे टोकन यंत्र लावायच्या अगोदर याच्यामध्ये थोडंसं तणकट वगैरे झालेलं होतं, त्याच्यात आपण राऊंडअप मारलेले. त्यानंतर आता आपण टोकन यंत्रानं सोयाबीनची लागवड करायला. तर आपण 108 व्हरायटीचं सोयाबीन आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही. 108. बघू शकता. 3450ला आपण ही बॅग आणलेली आहे आणि हे टोकन यंत्रानं आपण सोयाबीनची लागवड करणं चालू आहे. तर सध्या आता एक पावसाचं थोडंसं सटका आलं होतं, त्यामुळं थोडंसं हे झालं, थोडंसं थांबवलं आपण, कारण की त्याला जास्त टोकन यंत्राला थोडं चिखल लागू लागला जास्ती. तर खरं म्हणलं तर टोकन यंत्रानं जर आपल्याला लागवड करायची असेल बेडवर तर म्हणजे जेव्हा कोरडाई असते तेव्हाच करायला पाहिजेत, कारण की कसं होते थोडं सोपं जाते आपल्याला. आता जर समजा पाऊस वगैरे पडलेला असलं, थोडंसं चिखल झालेलं असलं, हे कसं राहतं बेडवर थोडंसं मशा हे असते मशाल, आणि त्याच्यामध्ये थोडंसं जरी पाऊस झाला की मग त्याला पेंड वगैरे लागतात. तर बघू शकता तुम्ही त्याला पेंड लागेल, त्यामुळे थोडंसं थांबलेलो आहे. तर या शेतामध्ये बेड मारण्याचं कारण एक आहे, कारण की हे जे थोडंसं लवणातलं ढेलं आहे, काळीचं लवणातलं, आणि हे चिबडतं थोडंसं, जास्त पाऊस झाला की हे चिबडते, तर त्यामुळं आपण याच्यामध्ये बेड मारायलोत. धन्यवाद.